नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर भास्कर शेळके.
हां.
मी वरती झोपायला गेलतो.
किती वाजता?
हे 11 वाजता वरती वरनं खाली आलो. मला पाणी प्यायचं होतं म्हणून ताण लागले म्हणून मी आलो इथं दरवाजा, तर दरवाजा अर्धा उघडा वाटत होता. मला वाटलं की वडील भजन हे कीर्तनावरून आलं काही, मग मी दरवाजा हे केला आणि पाणी प्यायला आतमध्ये चालू, तर एक जण मला आतमध्ये ओढलं आणि मारलं आणि दोघं जण आतमध्येच होती आणि परत मला एका खोलीत कोंडलं आणि ती निघून गेली.
बरं. पुन्हा कोणाला सोडवायला तिथनं?
सोडवाय शेजारची आली ती, त्यांना हाक मारली, ते आली परत मला परत त्यांनी बाहेर काढलं.
पोलिसाला किती वाजता कळवलं?
पोलिसांना 11:30 वाजता कळलं.
काय तुमचं?
कृष्ण टप्पा काशी.
काय झालं होतं संध्याकाळी काल?
संध्याकाळी इथनं खिडकीनं, आमच्याकडे एक खिडकी आहे ह्यांची.
हां.
खिडकी उघडला आवाज ऐकू आला.
हां हां हां. मग काय?
भाऊ या, मला वाचवा वाचवा. मग तुला पळत नाही आलो.
हां. मग काय केलं तुम्ही येऊन?
पळत आली पुन्हा येतो तर
तुम्ही बघितलं चोर पळला?
नाही, बघायला नाही. ह्यांच्या पुतण्याला उचल आले आम्ही. वर झोपला सलापावर, त्याला बोलवलं, त्याला दार उघडायला लावलं.
हां हां.
तो तर काय नव्हतं, ती आतमध्ये होता, कडी लावलेली बाहेर.
बरं बरं. तुम्हाला आवाज आला आणि तुम्ही येऊन त्यांना कडी काढली का बाहेरची?
हां. नाही नाही, ह्यांच्या भावाला उठवलं. वर सलापावर झोपला होता.
बरं बरं.
त्याला भाऊ मी आला, पुन्हा कडी काढली आणि पुन्हा बघितलं तर हे आतमध्ये वरत होता.
हां हां. बरं बरं. बरं बरं बरं.
कुंकड गेलं.
शाळेवर कॅमेरा आहे.